आता बघा सात वाजलेले आहे. चला आता डॉक्टरकडे जाते.
हे किती दिवसात संपतात? चार दिवसात संपतात की दोन दिवसातच संपतात?
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्या. तुम्ही कसे आहे? बरे आहे ना? आणि मी पण बरे. आत्ता वाजले दुपारचे दोन वाजता. आता जस्ट बघा मी दीड वाजता जाऊन आरोहीला स्कूलवरनं आणली आणि आल्यानंतर जरासं फ्रेश झाली, क्योंकि पूर्ण पसीना पसीना होऊन टाकलं होतं. चला आता पहिलं ना आज ना मी दुपारीपासून माझा ब्लॉग चालू क मी करते. माझं दुपारमध्ये म्हणजे की दुपारच्या इव्हनिंगपर्यंत मी काय काय करते मी तुम्हाला दाखवून देते. आणि चला आता जेवण करून घेऊया. आता माझ्या जेवणात काय आहे चला तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे आरोहीचं प्लेट. आरोही भात जेवणार आहे. आणि हे पावट्याची भाजी केली होती, सलाड आहे. आणि हे हिरवी मूग डाळ असते बघा, अख्खा मूग डाळ, त्याची आमटी आहे. आणि हे माझं प्लेट, हे नाचणीची भाकरी आहे एकच. आणि हे बघा हे पावटे आहे आणि हे आहे काकडी. आणि हे पावटे आहे बघा, हे तरी माझं वन ऑफ the favourite भाजी, क्योंकि हे आहे ना, हे ना बारा महिने मिळत नाही. आत्ताच फक्त मला वाटते की संक्रांतीपर्यंत तेवढंच मिळणार आहे. आता फक्त दोन महिन्याचं सीझन असतं ह्याचं, नंतर ते मिळत नाही. नंतर ते ड्राय पावटे मिळतात, लेकिन ते मला काही एवढं आवडत नाही आणि मी खातच नाही आहे. चला, गुडियाचं आज स्कूल होतं, स्कूलला जाऊन आली ती.
हाय हाय, मी खाते भाकरी.
आणि आरोहीला पण ना व्हिडिओमध्ये यायचं असतं, है ना ग. ती ना काकडीवर बघा चाट मसाला घालून घ्यायला लागले. भाकरी आणि चपाती खाते, भात जेवायला बघतच नाहीये. आता हे भाजी ना दोन महिना तरी माझे की
हेल्दी आहे.
हम्म दोन महिन्याचं फक्त सीझन असते याचा, आठवड्याला एकदा तरी माझ्या घरी असणारच आहे. चला मग आता जेवण करते, मग नंतर बघा जेवण वगैरे करून झालेलं आहे. पावणे तीन वाजलेले आहे बघा. चला आता आता ना जरासं आमच्याकडे एवढं पण का भरपूर थंडी नाही आहे, थोडंसं थंडी आहे तरी पण. आणि कसं माझं ना कालपासून पिरियड चालू आहे आणि असं ना स्वीटचं ना खूप क्रेविंग व्हायला लागले, त्यासाठी आज मी बनवते बेसनचं लाडू. आता तूप घालायला लागले. आता हे सगळ्यांना मी अंदाजाने करते. आहे बेसनचं पीठ हे एक किलोपेक्षा ना जरासं कमी आहे. आता ना छान भाजून घेते ह्याला एक वीस पंचवीस मिनिट तरी, आणि लागलं तर ना मध्ये मध्ये अजून एक दोन दोन चमचा तूप घालते. मोबाईल एक साईडला लावलेले आहे ट्रायपॉडला, त्याबद्दल माझा चेहरा दिसते की नाही माहित नाही, लेकिन हे एवढं दिसते बघा. हे बघा आता दहा पंधरा मिनिटं झाले भाजून. आता ह्याच्यामध्ये परत मी थोडंसं तूप मिक्स करते. स्मेल ना छान आहे. तर ह्याच्यात ना चार चमचा हे बघा बारीक रवा आहे ते मिक्स करते.
खायला किती छान वाटतं, त्याच्यापेक्षा किती जास्त मेहनत असते बघा. बरोबर बघा, मला आत्तापर्यंत पूर्ण पाव किलो तूप लागले बघा ना. बरोबर भाजत भाजत किती वेळ झाले, पावणे तीनला चालू केली होती बघा, आता तीन वाजून वीस मिनटं झालेले आहे. म्हणजे की टोटल ना थर्टी फाय मिनिट झाले बघा. आणि स्मेल पण ना छान यायला लागले. थोडंसं बस करणार आता. आता म्हणजे की तूप वगैरे घालणार नाही, आता नंतर बघूया. म्हणजे की ह्यावेळी मला तुपाचं प्रमाण जरासं कमीच ठेवायचं आहे, क्योंकि कसं होते आमच्याकडे एवढं गरम असते ना, ते असं बांधलेलं असतेच बघा, ते परत ना असं असं जरासं विरघळतं असतं लाडू. चला आता गॅस बंद करते. किती बघा हे सगळं ओटा वगैरे, हे बघा किती बापरे सगळं काम हे. आता परत सगळं साफसफाई करायला पाहिजे बघा, सगळीकडे काय बघा पडलेलं आहे सगळं. आता हे बघा, हे ना पहिला सगळं क्लीन करून घेते. आता बघा सगळं किती छान क्लीन झाले. आता भांडे पडलेले आहे, तवच तवच क्लीन करून घेतलं ना मग नंतर ते मोठं काम वाटत नाही आहे, क्योंकि ते परत ते डाग सगळं बसलं ना मग जात नाही आहे.
पाणी नाही आलं.
त्या त्या तरी माझं तरी सवय आहे, तवच तव ते घाण पटकन सगळं काढून घ्या, धुवून घ्या. हे बघा पाव किलो साखर आहे आणि हे बघा पाच पाच ना वेलची घेतलेली, ह्याच्यातच वाटून घेते. झाले आहे, थोडंसं थंड झालेलं आहे तरी होते. आता साखर घालून बघते आता काय होते. चांगलं पहिलं सगळं साखर मिक्स करून घेते आणि जरासं टेस्ट करून बघ, परत घाल, क्योंकि परत एवढंसं ठेवलेले आहे मी, एकदम घातले नाही क्योंकि उगेच खूप गोड पण व्हायचं नको, खूप गोड पण काही चांगलं वाटत नाही ते, आणि मला पण खूप गोड झालं तर ना आवडत नाही आहे.
साखर आहे का ते बरोबर.
हलायला पाहिजे. परत एक टेस्ट करून बघते. आता ठीक आहे. घालते मी अंदाजानेच घालते जरासं. खिडकी पण बंद कर, आता झोपूया ना.
दोन्ही काम करायला सांगते, कपडे पण ठेवायला सांगते, कपडे पण घडी करायला सांगते आणि खिडकी पण बंद करायला सांगते आम्ही मला.
आत्ता झाले बघा सगळं करून, आता बरोबर सव्वा चार वाजले बघा. मतलब की बघा किती तास झाले, एक तास झाले बघा बरोबर. हे बघा एवढं सगळं झाले. झोपलेली आहे आंबा उशी लावते आता. आज आरोहीला पण अजून यायला उशीर आहे, ती सहा वाजता येणार.
कंबर गेली बाबा. पिरियड पण चालू आहे.
पण आलं नाही आहे, भांडे आहे
कालच भांडी पण किती पडले असं बघायला पण होत नाही, लेकिन पाणी आल्यानंतर ना आता परत सगळं करायला पाहिजे. प्लीज नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी माझ्यासाठी कॉफी करून घेतलेली आहे, पिऊन घेते. आणि आता ना गुडियाला ना डॉक्टरकडे घेऊन जाते रात्री. अपॉइंटमेंट पण घेतली आहे. आता जस्टच फोन लावली होती. काल जायचं होतं लेकिन काल डॉक्टर नव्हते, कुठेतरी बाहेर गेले होते. आज आहे डॉक्टर, मग आज जाऊन येते, तिला दाखवून येते. बघा किती खोकते. आता बघा सात वाजलेले आहे. चला आता डॉक्टरकडे जाते, गुडियाला दाखवून आणते. पाप खूप खूपच खोकते बघ तिथं बघ. तुम्हाला पण दाखवते हॉस्पिटल. कट कर.
बाय गुडिया, बाय.
आता हॉस्पिटलला येऊन पोचलो बघा. हे हॉस्पिटल आहे. हे बघा गुडिया चालली. तिचं फोर इयर कंप्लीट.
Monkey, monkey.
डॉक्टरना चेकअप केले, सांगितलं की एक्सरे करून घ्या, कारण की महिना झाले ना तिचं. चला आता एक्सरे काढ. आठ वाजले बघा, आता जस्ट आलो हॉस्पिटलवर ना. हे बघा गुडियाचा एक्सरे वगैरे काढले चेस्टचा. Thank God काय चाललं नाहीये. तरी पण डॉक्टरने म्हटले की जरा ॲलर्जिक सारखं खा खोकली आहे म्हणून तिला ना एक तीन चार औषध दिलेले आहे. आणि परत तिला ना टॅबलेट पण चालू कर म्हणून सांगितलेलं आहे. आणि एक दोन तीन ना खोकलीचं औषध दिलेलं आहे. आणि बाकी म्हटले असं काय नाहीये. मला तरी ते भीतीच वाटत होतं की एक्सरे मध्ये काय येणार काय येणार म्हणून. ते म्हटले की कायच नाहीये. तेव्हा मला समाधान झालं की पूर्ण महिना महिना बघा तिथे चालू आहे सर्दी मध्ये की दिवाळीपासूनच बघा मतलब की चालूच आहे तिला. आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. उद्या भेटू एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.